संजीवनी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य कावड यात्रा काढण्यात आली. शहरातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम सातत्यपूर्ण राबविणारे मित्रमंडळ म्हणून परिचित असणारे संजीवनी मित्रमंडळाच्या माध्यमातून श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी आज पाच ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र त्रिधारा येथून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा श्री क्षेत्र त्रिधारा येथून निघून परभणी शहरातील वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून मार्गस्थ होत मुख्य बाजारपेठेतून गांधी पार्क मार्गे शिवाजी चौकातून पुढे श्री क्षेत्र पारदेश्वर मंदिर येथे त्याचे समारोप करण्यात आला. या कावड यात्रेनिमित्ताने शहरातील विविध ठिकाणी शीतपेय, फळ वाटप, फराळ वाटप हे भाविकांसाठी करण्यात आले. कावड यात्रेमध्ये डीजेच्या तालावर वाजत गाजत आनंद साजरा केला. या कावड यात्रेमध्ये आनंद भरोसे यांच्यासह संजीवनी मित्रमंडळाचे पदाधिकारी तसेच परभणी येथील हजारो भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.